नमस्कार, आज आपण सांडगे बनवलेले आहेत, पण हे सांडगे हाताने न तोडता आपण एक वेगळी टेक्निक वापरली. त्या टेक्निकमुळे आपल्या हाताची भडभड होत नाही, भांडी खराब होत नाहीत, हात खराब होत नाही आणि अगदी पटकन म्हणजे एक किलोचे सांडगे तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तोडू शकता आणि सारखे मशीनने केलेले असल्यासारखे एकसारखे एका आकाराचे सांडगे बनतात आणि पटापट होतात. त्यामुळे कोणती टेक्निक वापरली आहे यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. अतिशय चविष्ट, खमंग, व्यवस्थितपणे शिजणारे आणि एकसारखे आकाराचे सांडगे आपण बनवणार आहोत. अगदी ज्यांना सांडगे तोडता येत नाही ते सुद्धा अशा प्रकारचे सांडगे बनवू शकतात. तुम्ही नवशिके असाल किंवा अगदी पहिल्यांदाच सांडगे बनवत असाल तरीसुद्धा तुमची रेसिपी ही शंभर टक्के परफेक्ट येईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ही वजने दोनशे ग्रॅम आहे. ती निवडून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि एका भांड्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये चार पाच तासासाठी भिजत घातली. झाकण ठेवून दिलेले आहे. हे मी रात्रीच भिजत टाकलेले आहे. सकाळपर्यंत छानपैकी भिजते. जर तुम्ही रात्री भिजत घालायला विसरला असाल तर सकाळी उठल्यानंतर भिजत टाकली तरीही चालते. अगदी सहा वाजता भिजत टाकली आणि अकरा वाजता सांडगे बनवायचे असतील तरी पाच तास पण पुरेसे आहे. हिंग घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर, जिरे, दोन गड्डी लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण शक्यतो देशी वापरा. नंतर हळद आणि चवीनुसार मीठ. देशी लसूण वापरल्यामुळे सांडगे अतिशय चविष्ट लागतात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा लसूण टाकला, त्यानंतर जिरे टाकले, तर चवीनुसार मीठ टाकलं. मी आता एकाच वेळी मीठ टाकलेलं आहे आणि झाकण लावून वाटून घेतलं. आता याच भांड्यामध्ये आपण डाळ टाकणार आहोत. तुम्ही डाळीमध्ये जर लसूण टाकला तर तो लसूण तसाच राहतो, म्हणून आधी लसूण वाटून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये डाळ टाकायची, म्हणजे लसूण सर्व डाळीला व्यवस्थित लागला जातो आणि डाळही छानपैकी वाटली जाते. तर अशा प्रकारे चाळणीवरती मी सर्व डाळ काढून घेतली. पाणी पूर्णपणे नितळून काढायचं आहे. मुगाची डाळ वाटताना पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. मिक्सरवरती ऑन ऑफ ऑन ऑफ करत डाळ जाडसर वाटून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, तुम्हाला दिसतच असेल की एवढी जाडसर वाटायची. फार बारीक डाळ वाटली तर सांडगे लवकर शिजत नाहीत, तसंच ते पिटूळ राहतात, म्हणून जाडसर डाळ वाटायची. तर एका भांड्यामध्ये पहा, या प्रकारे मी डाळ वाटून घेतलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हिंग टाकला, पाव चमचा हळद टाकली, म्हणजे चमचा फार छोटा आहे, अगदी दोन चिमूट हळद टाकली कारण आपलं डाळीचं प्रमाण कमी आहे. दोन छोटे चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकली, ही तिखट नसते आणि कलर छान येतो. त्यानंतर एक मोठा चमचा बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स केलं. मिश्रणाची चव घेऊन पाहायचे, जर तुम्हाला मीठ आणि तिखट हवं असेल तर तुम्ही या स्टेजला ॲड करू शकता. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये एवढा लसूण टाकलेला आहे, मिरची पावडर टाकलेली आहे, त्यामुळे हाताला जळजळ होऊ शकते, हाताची भडभड होऊ शकते, पण त्यावरती मी एक उपाय काढलेला आहे आणि आपली नवीन टेक्निक आहे. तुम्हाला कमीत कमी त्रास पडेल आणि तुमची रेसिपी कशी जास्तीत जास्त इझी आणि परफेक्ट बनेल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. सांडगे तोडण्यासाठी आपण स्मार्ट वर्क करणार आहोत. कोणतीही अशी एक पिशवी घ्यायची, पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची. मी वरचा भाग पूर्ण काढून टाकलेला आहे, कट करून घेतलेला आहे, छानपैकी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि आता चमच्याच्या साहाय्याने त्यामध्ये सर्व मिश्रण भरून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पॉलिथिनमध्ये मिश्रण भरून झालेलं आहे आणि आता वरती मिश्रण बांधण्याच्या आधी कट करायचं नाही, तर पूर्णपणे मिश्रण भरून घ्यायचं, वरती रबर लावायचा आणि मग त्याचं जे एक टोक आहे ते कैचीने कट करायचं. मी आधीच एक पॉलिथिन पेपर अंथरून ठेवलेला आहे. पॉलिथिन पेपरला तेल बिलकुल लावायचं नाही. तुम्हाला जेवढ्या आकाराचे वडे हवे आहेत त्या आकाराचं टोक कट करायचं, म्हणजे तेवढं होल पडेल. आणि पहा किती स्मूथली, किती स्मार्टने आपण वडे तयार करत आहोत. अगदी लहान मुलांच्या जरी तुम्ही हातात दिलं तरीसुद्धा तेही वडे तयार करतील, सांडगे तोडतील. म्हणजे तुम्हाला सांडगे तोडता येत नसतील तर ही खूप छान टेक्निक आहे आणि भराभर सांडगे होतात. म्हणजे एक किलोचे सांडगे तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात अशाप्रमाणे छानपैकी आरामात बसून बनवू शकता. अगदी सावलीला बसायचं, एखाद्या पाटावरती पेपर अंथरायचा किंवा ताटावरती पेपर अंथरायचा आणि मग हे व वडे छानपैकी तयार करायचे आणि तयार झाल्यानंतर उन्हामध्ये ठेवायचे. अशा प्रकारे मी सुद्धा घरात बसूनच वडे तयार केलेले आहेत. बिलकुल हात माझा खराब झालेला नाही किंवा कुठे मिश्रण चिकटलेलं नाही, भांडी खराब झालेली नाहीत. कमी वेळात कमी मेहनतीत स्मार्टपणे आपण वडे तयार केलेले आहेत किंवा सांडगे बनवलेले आहेत. तर आवडली ना तुम्हाला रेसिपी? तयार केलेले सांडगे दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात वाळू द्यायचे. हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे. सांडगे कडकडीत वाळले तर अगदी वर्ष दोन वर्षही छान राहतात. ही पद्धत वापरून तुम्ही सर्व प्रकारचे सांडगे बनवू शकता, म्हणजे मिश्र डाळीचेही करू शकता, कोणत्याही प्रकारचे सांडगे या टेक्निकनुसार नक्की करा. माझी रेसिपी तुम्हाला जर यूजफुल वाटत असेल, आवडली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
आपला अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. वाळवण रेसिपीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा.